चुकून चुकून कोण देणगीदार राहिला असेल तर माईकशी संपर्क साधा.
जाऊ बघित जाय ना, जाऊ नका.
अध्यक्ष मारुती मामा ऐकतोय का?
ऐका, कवा पण तुम्ही बघा तर काल टीव्ही मध्ये बघितलं असेल, त्यामुळे ते आपलं कवा पण माहिती आहे ना, पाठ लागली पाहिजे पुरी.
वस्ताद
तुम्ही म्हणशील एका तुझं नाही नाही, ती गलत आहे काम.
हा बघा
वस्ताद जरा इकडे जर का की
बघितलं म्हणून नाही म्हणून ही ऐका की ही भूत
बघा, चुकून
माग सर.
चुकून कोण जर देणगीदार राहिला असेल तर माईकशी संपर्क साधा.
तिसरी माहिती का, त्यामुळं तुम्ही पाठ लागू द्या, बिनधास्त
यात्रा कमिटी अध्यक्ष मारुती आचरे हात वरती करावं. खजिनदार भीमराव भिंगारदेव, उपाध्यक्ष जगन्नाथ लोहार, सेक्रेटरी मारुती सावंत आणि सदस्य गणपत चव्हाण यांची सूचना आलेल्या आहे.
गलत काम करी जाऊ नये.
यात्रा कमिटीकडे पैसे दिले ते चुकून जर कोण देणगीदार राहिला असेल तर कमिटीवर संपर्क साधा. जर चुकून देणगीदार राहिला असेल तर उद्या तक्रार ऐकून घेतली जाणार नाही.
आपण पण काम पाहिजे ना, आपण पण लांब ना.
बघा, चुकून नजर चुकीने कोण चुकून देणगीदार राहिला असेल त्यांना अध्यक्ष मारुती बाबुराव आचरे यांच्याशी संपर्क साधा. चेअरमॅन अष्टविनायक पतसंस्था.
त्या बाजू म्हणलं आत गाडी नका आणू, तिथं उभा करून तिथनं फोन लाव, म्हणजे आम्हाला आपल्या वर जाया बरोबर.
कोण राहिले का चुकून? पांडुरंग भाऊ. आणि एक नंबरचा पैलवान सुद्धा आत आलेला आहे.
आम्ही दोघं जाणार ना, तो आहे लांबनच आहे रे.
त्या बाजूला मात्र प्रणवचा कब्जा आहे.
हा बाई तुला चालत नाही आता मग ती तो नाही आला तर आपण तिघ सरळ वर.
एक नंबरची कुस्ती लागणार आहे. वैयक्तिक एक आहे काय? लिहून काढायचं, लिहून काढा.
हो ज्योती आहे हो गाडी कुणाची
जगन्नाथ हात वरती कर. जगन्नाथ पावणे कासार शिरब्याचा पहिला सुप्रसिद्ध पैलवान सुधा पावणेचा चिरंजीव जगन्नाथ हात वरती कर. धनाजी आले काय? धनाजी पावणेचा तो बंधू आहे.
तिघ तिघ
आज त्याच्यावर लढणारा प्रदीप पाटील कुठं? प्रदीप पाटील आज चला.
नाही, थंड पाणी आहे, बिसलेरी आहे.
फार चांगलं चाललेलं मैदान आहे. प्रणव पाटीलनं मात्र तिकडं कब्जा घेतलेला आहे. आला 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 प्रणव पाटील. प्रणवचा मात्र कब्जा आहे. प्रदीप पाटील हात वरती कर. प्रदीप पाटील शुक्रवारींचे पोरग. आणि एक सत्कार होणारा अमोलदादा पाटील आपण आत या. अमोलदादा पाटील आपण आत या. भिंगारदेव यांच्या वतीने सत्कार होतो. भीमराव भिंगारदेव यांच्या वतीनं गाव शित्तूर, तुमचा लाडका जावई या गावचा.
नाही आलं
आणि एक मजबूत कुस्ती लावली जाते. कुस्ती कुठे आहे? बोलवा की.
मा इथंच आहे.
कैलास निवास बळवंत लोहार यांच्या स्मरणार्थ का माननीय देविका शशिकांत सुतार यांच्या वतीनं कुस्ती आहे. मरणाचे स्मृती सुरावे येणे प्रकारे निवास बळवंत लोहार यांच्या स्मरणार्थ देविका शशिकांत सुतार यांच्या वतीनं विश्वासातून आधार, निश्चय, उमदा विचार, प्रत्येकाला मान, नेतृत्व, कर्तृत्व, सेवा हाच ध्यास आणि कार्य हीच ओळख. सन्मान्य सचिन भाऊ आचरे. आज तिकडं गोसा भुसा बाबा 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 प्रणव पाटील, प्रणव पाटील.